14 एप्रिल रोजी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सम्राट शेअर अँड केअर असोसिएशनच्या माध्यमातून भायखळामध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या तैलचित्राचे अनावरण करण्यात आलं. बाबासाहेब आंबेडकरांनी जो मंत्र समाजाला दिला होता तो आम्ही समाजातील लोकांपर्यंत घेऊन जाऊन सर्वांची मदत करतो. जे काम खासदार आणि नगरसेवकांना करायला पाहिजे ते काम आम्ही करतोय आणि आमच्या समाजाचा निधी कुठेही जायला नको असं ठणकावून संस्थेचे सचिव संतोष शिंदे यांनी सांगितलं.
आमच्या बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा जल्लोष आहे. हे जे नूतनीकरण जे आहे, स्थानिक नगरसेवक, आमदार, खासदार कित्येक वर्ष, 40 वर्ष यांनी कोणीच लक्ष दिलं नाही. हे असेच फंड खात आहेत आणि 2 रुपयाचे 20 रुपये लावतायत. एनजीओ आमचा जो आहे सम्राट शेअर यांनी यांना एक्सपोज केले आहे. यांच्या सगळ्या चौकशा चालू आहेत, परंतु वरच्या लेवलला यांचे कॉन्टॅक्ट असल्यामुळे ते सगळे थांबलं आहे. कधी ना कधी त्यांचा भांडा त्यांच्या बापाच्या घरात फुटणार आणि मी फॉलोअप करणार आहे. माझ्या लोकांच्या फंडला कोणी हात लावायचा नाही आणि फंड वापरला गेला पाहिजे. तर आम्ही हे करतोय, हे लोक काय करत आहे. लोकांनी पण प्रश्न विचारला पाहिजे की एवढा मोठा फंड जातो कुठे? आज ही वास्तू आहे, हे बाबासाहेबांच्या अनुयायी चळवळीचं मोमेंट आहे. इथे बाबासाहेब येऊन गेले. या वास्तूला गेले 40-50 वर्ष कोण बघत नाही. माझे 40 वर्षाला शेवटी आम्हाला आमच्या एनजीओच्या माध्यमातून हे करावं लागलं आणि आमचा एनजीओ दक्षिण मुंबईत पूर्ण पसरलाय. भायखळ्यामध्ये सगळे संघटनेला रामनवमी असो, हनुमान जयंती असो, जे काय काम राहिले आमदार नगरसेवकाची ती सुद्धा आम्ही करतोय. सगळीकडे आमचे बायकां बॅनर आहेत. आमदार नगरसेवक फक्त फंड खात आहेत. त्यांना प्रश्न विचारा, माजी असो आजी असो, यांच्या सगळ्यांच्या इन्क्वायरी बसल्या पाहिजे, कारण आमच्या लोकांना फंड देणार. आम्ही यांना भविष्यामध्ये कोणालाही आम्ही सोडणार नाही. ITIची टीम तयार करून आम्ही या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये लक्ष ठेवणार, कारण हा पैसा कोणाच्याही बापाचा नाहीये, हा जनतेचा पैसा आहे. जनतेचा पैसा हे केलं पाहिजे. तर सर्वसामान्य एनजीओ म्हणून मी हे काम करत असेल जवळजवळ, तर यांचं पण कर्तव्य आहे, त्यांनी हे केलं पाहिजे. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचे तीन मंत्र आहेत, ते समाजात घेऊन
संघर्ष करा. आम्ही दोघं सुशिक्षित आहोत. आम्ही शैक्षणिक वार्ता मोठ्या प्रमाणात आम्ही एज्युकेशनसाठी आतापर्यंत लाखो विद्यार्थ्यांना, शेकडो विद्यार्थ्यांना मदत केली. आरोग्यासाठी आम्ही शेकडो महिलांना कॅन्सर पेशंट असेल, मॅडमनी स्वतः त्यांचा खर्च केला. आमच्या एनजीओ कडे रेकॉर्ड आहे, आम्ही त्यांनाही मदत करतो. सर्व प्रकारची मदत सम्राट शेअर केअरचा सगळीकडे बोलबाला आहे. लोकांनी यांना प्रश्न केले पाहिजे. जे एनजीओ म्हणून सम्राट शेअर केअर करतो, नगरसेवक आणि आमदार खासदार काय करतात, त्यांच्या प्रॉपर्टी काय वाढत चालल्यात, त्यांच्या चौकशा बसवा. आम्ही लेखी दिलेले आहे, त्यांच्या चौकशा सगळ्यांच्या बसवा.
त्याला
आणि आंबेडकर जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. इथून पुढे भायखळा हा दादागिरी आणि गुंडागिरी म्हणून ओळखला जातात, तर भायखळा मयुरी शिंदेचं आरोग्य आणि संतोष शिंदेचं एज्युकेशन म्हणून ओळखलं जातात. आणि हे आम्ही बदललं, सुरुवात झालेली आहे.
हे जे काही चाललंय ते सगळं बाबासाहेबांमुळे. आम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळाला तो बाबासाहेबांमुळे, आम्हाला बाहेर पडण्याची संधी मिळाली ती बाबासाहेबांमुळे, आमचे जे काही अधिकार महिलांना मिळालेले ते आज सगळे बाबासाहेबांमुळे. त्यामुळे बाबासाहेबांची जयंती याच्यापेक्षाही मोठ्या उत्साहात साजरी करू आणि जयंतीत कशाला, पूर्ण वर्षभर आम्ही बाबासाहेबांचा विचार स्प्रेड करण्याचंच काम करू. आज चित्राचं अनावरण झालंय, कशा प्रकारची तयारी होती, काय मेहनत आहे? गेल्या 2 महिन्यापासून तयारी चालू होती. खूप मेहनत आहे आणि याच्या मागे हे चित्र एक दिसत असलं तरी खूप मेहनत आहे, खूप लोकांची मेहनत आहे. आम्ही पण खूप सपोर्ट केलेला आहे त्या गोष्टीसाठी आणि लोकांचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. सगळ्यांना महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.